मित्रांनो नमस्कार, Amol omase official. आज लाईव्हमध्ये आपण कारली बी लागण आहे टोकन त्याचा लाईव्ह करत आहे. शुभानी वरनं जरा दाबत जावं की त्याच्यावर. दगड सोड किती पुढचा. साडेतीन फुटांना आपली लागण चालू आहे. आर्यमान दोन हजार एक या बॅचची लागण चालू आहे. बी पूर्ण आपण बावीस टीन परिक्रिया करून घेतलेली आहे. त्याचा पण बी परिक्रियाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर येईल चॅनलवर. लाईव्हमध्ये नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पूर्ण आपण कारली लागवडीची सिरीजच चालू केली आहे. खोल न घालता फक्त अर्धा इंच खोलीवर आपण बी घालत आहे.
तुला लय खोल घालू नको.
द्राक्षबागेच्या मंडपावर आपण हे असं नियोजन केलेलं आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली कमेंट करून सांगा मित्र शेतकरी मित्रांनो. आर्यमान दोन हजार एक अशी आपण ह्याची व्हरायटीची लागण करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, आता मी थांबतो.